जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील अतिशय महत्त्वाची बातमी. भाजपचा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वीच शिंदेच्या शिवसेनेला मोठा दणका. शिंदेच्या नेत्यांनी केलाय भाजपमध्ये प्रवेश. नेमकं घडलंय काय, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ज्यात राज्यात पुढील काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, मात्र त्यापूर्वी आता पक्षांतराला वेग आला आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं, मात्र हे यश त्यांना विधानसभा निवडणुकीत टिकवता आलं नाही. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं जोरदार पुनरागमन केलं. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेते आणि पदाधिकाऱ्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान अजूनही हे पक्षप्रवेश सुरूच आहेत. सोलापुरात शिवसेना शिंदे गटाला देखील भाजपकडून आता मोठा धक्का देण्यात आला आहे. मोहोळचे शिवसेना शिंदे गटाचे नेते नागनाथ क्षीरसागर आणि सोमेश क्षीरसागर हे भाजपात प्रवेश करणार आहेत. विशेष म्हणजे मोहोळ तालुक्यातील माजी आमदार राजन पाटील यांचे कट्टर प्रतिस्पर्धी असलेले नागनाथ क्षीरसागर माजी आमदार राजन पाटलासोबतच भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी शिंदेंना हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.